नाशिक लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या अशोकनगर येथील प्रचार कार्यालयाचे उद्घाटन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, माजी आमदार नितीन भोसले, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे शहराध्यक्ष गजानन शेलार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महानगर प्रमुख विलास शिंदे, तानाजी जायभावे, गोकुळ नागरे, देवानंद जाधव, DG Suryavanshi, Bala Nigal यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान राजाभाऊ वाजे यांनी ग्रामीण भागासह शहरी भागातही प्रचारात आघाडी घेतली असून मतदार राजाभाऊ वाजे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील असा आत्मविश्वास महाविकास आघाडीच्या नेत्यांमधून व्यक्त होत आहे. सिन्नरचे माजी आमदार असलेले राजाभाऊ वाजे यांनी आमदारकीच्या काळात विविध सामाजिक, राजकीय, लोकोपयोगी उपक्रम राबविले असून त्याचा फायदा येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत राजाभाऊ वाजे यांना होईल असा आत्मविश्वास पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. राजाभाऊ वाजे यांचा जवळपास 80% प्रचार पूर्ण झाला असून उर्वरित 20 टक्क्यांचा प्रचार दौऱ्यात महाविकास आघाडीच्या अनेक वरिष्ठ नेत्यांचा सभा आयोजित असल्याचं जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांनी सांगितलंय.
परंतु जोपर्यंत अधिकृत फॉर्म भरला जात नाही, अधिकृतपणे माघार होत नाही, अधिकृतपणे चिन्हाचा आणि अनुक्रम नंबर मिळत नाही, तोपर्यंत संपर्क कार्यालय प्रचार मात्र आपला जवळजवळ 45 दिवसापासून प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये निश्चितपणाने 70 ते 80 टक्क्यापर्यंत आपण पोहोचलो. 20% जो प्रचार बाकी आहे तो गेल्या आता 10 दिवस बाकी आहे. 10 दिवसामध्ये तो प्रचार आपल्याला पूर्ण करायचा आहे. राजाभाऊ वाजे असं एक व्यक्तिमत्व आहे की त्यांनी सिन्नर विधानसभेमध्ये काम करताना लोकांना जे आवश्यक आहे, मतदारांना जे अपेक्षित आहे तेच देण्याचा प्रयत्न राजाभाऊ वाजेंनी केला आहे.